नागपूर जिल्ह्यातील खापा नरसाळा गावात मागील एक महिन्यात पाच ते सहा शेतकऱ्यांनी तीन हजारांपेक्षा जास्त संत्र्यांच्या झाडांवर कुऱ्हाड चालवून जमीनदोस्त केली आहे. सततच्या नापिकीमुळे शेतकऱ्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे. सावनेर तालुक्यातील खापा नरसाळा गावाजवळ हेटी भागी महारी येथे एम I D C आहे. येथील कंपनीतून निघणारा विषारी धूळ हा या शेतकऱ्यांच्या पिकासाठी हानिकारक ठरत आहे. विषारी धुळामुळे खापा नरसाळा येथील शेतकऱ्यांच्या संत्रा मोसंबी पिकावर दुष्परिणाम होत असल्याने फळधारणा येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी लाखो रुपयांचा फटका बसतोय. औद्योगिक प्रदूषणामुळे होणाऱ्या सततच्या नापिकीला कंटाळून नागपूर जिल्ह्याच्या सावनेर तालुक्यातील खापा नरसाळा येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी स्वतःच्याच संत्रा बागेवर कुऱ्हाड चालवायला सुरुवात केली आहे. गेल्या एक महिन्यात येथील शेतकऱ्यांनी तीन हजारांपेक्षा जास्त संत्र्याची झाडे कुऱ्हाडीने कापून जमीनदोस्त केली आहेत. गावालगत असलेल्या सावनेर एम I D सीमधील कंपन्यातून विषारी धूर निघतो. हवेसोबत येणारा हा धूर संत्रा झाडाच्या पानावर बसतो. पाने हे झाडांसाठी प्रकाश संश्लेषणाद्वारे अन्न निर्मितीचे काम करतात. त्यावर धूळ बसत असल्याने पानांना प्रकाश संश्लेषण क्रिया ही नीट करता येत नसल्याने या झाडांना फळधारणा येत नाही. त्यामुळे मागच्या पाच ते सहा वर्षांपासून या भागात मोसंबी आणि संत्र्याची सतत नापिकी सुरू आहे. लागलेला खर्च पण निघत नाही. त्यामुळे येथील शेतकरी हे टोकाचे पाऊल उचलत आहेत. M C N news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
विलास मधुकर सातपुते.
अ, किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
अं, चार एकर शेती आहे. चारही एकरामध्ये मी संत्रा बाग लावला आहे.
हां.
दोन एकरातला तोडला अन् दोन एकरातला तोडणं चालू आहे.
किती झाडं आहे एकूण?
एकूण सहाशे झाड आहे.
काय अपेक्षा आहे शासनाकडून तुमची?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे का आता आम्हाला जेवढं आम्ही झाड तोडलं त्याचं नुकसान आम्हाला पाहिजे होतं, अशी शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे.
का म्हणजे संत्रा का नाही येत आहे?
संत्रा म्हणजे ह्या कंपन्याचा जो धूळ आहे त्या धुळामुळं झाड काही फुटून नाही राहिलं, त्यामुळं आम्हाला हे सर्व तोडा लागून राहिलं प्रदूषणामुळं.
हं. प्रदूषण.
ठीक.
शिवाजी जवार, खापा नरसाळा.
अं, झाडं का तोडत आहे आपण?
साहेब, संत्र्याच्या झाडाला फळच नाही येत आहे. ज्यापासून जे जेव्हापासून कंपन्या चालू झाल्या, हा बायलरच्या धुळामुळे अ, पूर्ण कार्बन डायऑक्साईड झाडाला येतो आणि हे काळे काळे पानं येते आणि फु फुलाला कड फा फूल वगैरे संत्रा लागायची प्रक्रिया ती होतच नाही आहे.
हो का?
किती वय झालं झाडाच्या?
झाडाची वय झाली साहेब आता करीबन आता दहा अकरा वर्षाचं झाड आहे.
किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत खर्च पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च आला.
काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला जे प दहा ते अकरा वर्षापासून जे आमचे जे शेती जे पडीत राहिलेली आहे, कमसे कम एक झाड आम्हाला पहिले कंपन्या नव्हत्या, त्याच्या अगोदर एक झाडाची रक्कम विकले तर वीस हजार रुपये एक झाड आम्हाला दे. आता दोनशे पन्नास झाडं होते, त्यानुसार आम्हाला तेवढं नुकसान भरपाई शासनाकडून द्यावं.
हं, ठीक.